जमत नाही, सापाचं मोराचं जमत नाही, उंदराचं सापाचं जमत नाही, ब्रह्मचार्याचं गृहस्थाचं जमत नाही. ब्रह्मचारी असला तर हाताला पाय नका लावू, सावली नका पडू देऊ, तिकडे वा इकडे वा, दोन हात दूर. तर ब्रह्मचार्याचा अर्थ एवढाच आहे, ब्रह्ममे आचरण करे सो ब्रह्मचारी. त्याला बाकीच्या गोष्टी कोणाची सावली पडल्यापेक्षा आपल्यावर देवाची सावली पडावी एवढंच ज्याचं ध्येय असलं पाहिजे तो ब्रह्मचारी. पण ब्रह्मचार्याचं गृहस्थाचं जमत नाही. शंकराच्या घरी पहा, सापाचं आणि उंदराचं जमतं, सापाचं आणि बैलाचंही जमतं. आणि दोन नवरा बायको विजोड आहेत, दोघांचे डोके वेगवेगळे. बाई मेकअप करून बसली आणि बुवा भस्म लावून बसला अंगाला. ती कपडे घालेल नाही घालेल याची काही गॅरंटी नाही. शंकर पहिला नवरदेव आहे, बिना कपड्याचा सासरवाडीला गेला. धन्य ते सासरवाडी ज्याने जावाई बिना कपड्यात पाहिला. एरवी सासरवाडीचं भाग्य आहे, जावाई पोटात दिसतो. आणि हा गेला बैलावर बसून गेला, याच्याकडे घोडं सांगायचे पैसे नव्हते. अशा माणसाबरोबर जी प्रपंच करू शकते व्यवस्थित, अशा व्यक्तीबरोबर जी प्रपंच करू शकते व्यवस्थित, ती खरंच पार्वती आहे. नाही तर कित्येक शंकर कोर्टात आहेत, पार्वती नांदायला तयार नाही. पार्वतीला जाऊन विचारा शंकर काय, शंकराला जाऊन विचारा पार्वती का नांदत नाही. ते म्हणते तिला ब्युटी पार्लरला जास्त आवडते जायला, मला ते परवडत नाही. म्हणून शंकर कैलास आहे, पार्वती इकडे आहे घरी. पण हे लक्षात घेण्यासारखं आहे. बरं, ती वाघावर बसलेली आहे ना बैलावर बसलेला आहे, याचं काय? एवढा सुंदर गृहस्थ आश्रम कुठे नाही म्हटले महाराज. नाही, तसं नाही म्हणले, जगातले सगळे पुरुष सारखेच आहेत. हा, पडसाला पानं तीन, काही फरक नाही. आमचा पण हो.